जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं आम्ही नाही तर लोक म्हणतात. बाकी परभणीचा भकासलेपणा आणि विकासापासून कोसो दूर असणाऱ्या गावांना स्वातंत्र्यापासून विकासाचा व देखील शिवला नाहीये. निजामकालीन असणाऱ्या या जिल्ह्याच्या पाठीमागून जालना आणि नांदेडसारखे जिल्हे तयार झाले, त्यांच्यात विकासाची गंगा वाहू लागली. पण परभणी जैसे थे वैसेच आपल्या जुनाटपणाचा वारसा जपत आला. अर्थात ही चूक परभणीकरांची नक्कीच नव्हती, तर ती होती इच्छाशक्तीहीन परभणीच्या राजकारण्यांची. अवघे चारच विधानसभा मतदारसंघ असणारा हा जिल्हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला. मातोश्री ज्याच्याकडे बोट दाखवेल तो आमदार आणि खासदार असा इथला राजकीय इतिहास. शिंदेच्या फुटीतही जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी Thackeray चे एकनिष्ठ राहिले. त्यामुळंच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत संजय उर्फ bandu jadhav या Thackeray च्या शिलेदारानंच पुन्हा खासदारकीचं मैदान मारलंय. थोडक्यात काय, जिल्ह्यातलं वारं सध्या तरी महाविकास आघाडीच्या बाजूनं पाहायला मिळतंय. त्यामुळे जिल्ह्यातल्या चार विधानसभा मतदारसंघात सध्या राजकारण कसं शिजतंय, या चार जागांवर कुठले चार उमेदवार निवडून येतील, त्यांचे प्लस मायनस नेमके आहेत तरी काय, त्याचाच घेतलेला हा राजकीय आढावा. हॅलो, मी ओमकार, वारा आमदारकीचं या विशेष सेगमेंटमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे परभणी विधानसभेचा. शिवसेनेचे rahul patil हे सध्या परभणी विधानसभेचे विद्यमान आमदार. दोन हजार चौदा पासून सलग दोन टर्म त्यांनी परभणीच्या बालेकिल्ल्यावर शिवसेनेचा भगवा फडकवलाय. परभणीच्या पाठीमागच्या बहुतांश निवडणुकींमध्ये खान हवा की बाण हवा या टॅगलाईन खाली प्रचार रंगत असतो. निकालातही याचं रिफ्लेक्शन नेहमीच पाहायला मिळतं. या मागचं महत्त्वाचं कारण म्हणजे मतदारसंघात असणारी मुस्लिम समाजाची संख्या. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चौदा पर्यंतच्या सर्वच निवडणुकीमध्ये इथं शिवसेनेचाच विजय झाला. शिवसेनेच्या मराठा उमेदवारांच्या विरोधात काँग्रेस मुस्लिम बहुल मतदार डोळ्यासमोर ठेवून उमेदवार देत आली, पण प्रत्येक वेळेस शिवसेनेचा भगवा त्यावर भारी पडत आला. म्हणूनच खान हवा की बाण हवा अशी म्हणच या मतदारसंघात रूढ झाली. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसच्या raviraj deshmukh यांनी मतदारसंघातून लढत दिली खरी, पण rahul patil यांनी सर्वांचंच डिपॉझिट जप्त करत आमदारकीची माळ आपल्या पदरात पाडून घेतली. प्रॉब्लेम फक्त असा होता की खासदार bandu jadhav आणि आमदार साहेब rahul patil यांच्यात विस्तव होता. त्यांची दोन हजार एकोणीसला हक्काच्या परभणीच्या मतदारसंघातच मोठी पिछाडी झाली होती. अगदी मातोश्रीच्या दारावर त्यांची भांडणं पोहोचली होती. पण पुढं दोघांच्यातील अंतर कमी होत गेलं. शिवसेनेच्या फुटीच्या काळात तर दोघेही Uddhav Thackeray ंसोबत राहिल्यामुळं आपसुकच त्यांच्यातील संबंध पुन्हा रुळावर आल्याचं बोललं गेलं. लोकसभेला Bandu Jadhavanना परभणीतून मिळालेलं मोठं लीड पाहता विधानसभेलाही rahul patil आमदारकीची हॅट्रिक मारतायत अशी चिन्ह सध्या तरी मतदारसंघात पाहायला मिळत आहेत. पण यंदा धनुष्यबाणावर नाही तर मशालीच्या चिन्हावर परभणीत शिवसैनिकांना प्रचार करण्याची पहिल्यांदाच वेळ येणार आहे.
दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे गंगाखेडचा. काळी कसदार जमीन आणि गोदावरी नदीचा समृद्ध वारसा लाभलेला मतदारसंघ म्हणजे गंगाखेडचा. राखीव असलेला हा मतदारसंघ एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत तसा शेकापचा गड. त्यातल्या dynoba gaikwad यांनी तर गंगाखेडवर सलग चार टर्म शेकापचा लाल झेंडा फडकवण्याचा रेकॉर्ड केला होता. मात्र एकोणीसशे पंच्याण्णव मधले इथल्या राजकारणानं नवं वळण घेतलं. अभ्युदय बँकेचे चेअरमन sitaram ghandat अपक्ष म्हणून गंगाखेडवर निवडून आले. त्यांनी मतदारसंघावर तब्बल दोन हजार चार पर्यंत आपल्या आमदारकीच्या माध्यमातून वर्चस्व ठेवलं होतं. पण यानंतर गंगाखेडचा मतदारसंघ सर्वसाधारण गटासाठी खुला झाल्यानंतर इथं बरीच राजकीय उलथापालथ पाहायला मिळाली. यात सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे उद्योजक ratnakar gutte यांनी तालुक्याच्या राजकारणात एंट्री केल्यामुळं इथल्या भल्या भल्यांच्या राजकीय करिअरला ब्रेक लागला. दोन हजार चौदाला झालेल्या विधानसभा निवडणुकीत अनेक गटतट पक्षांची आणि नव्या चेहऱ्यांची मतदारसंघात एंट्री झाली. ratnakar gutte रासप, मधुसूदन केंद्रे राष्ट्रवादी, तर ज्यांनी गंगाखेडच्या राजकारणात स्वतःचा जम बसवला होता अशा सीताराम घनदाटांनी अपक्ष निवडणूक लढवली. मग काय, एक मोठा उद्योजक, एक देशातील सर्वात मोठ्या मल्टीस्टेट बँकेचा चेअरमन, तर तिसरा नेता आणि कंत्राटदार, असं एकमेकांना कट टू कट झालेल्या या लढतीत गंगाखेडनं मात्र अवघ्या दोन हजार दोनशे एकोणनव्वद मतांच्या लीडनं राष्ट्रवादीच्या केंद्रेंच्या बाजूनं कौल दिला. पण या सगळ्या राजकारणाच्या नादात मतदारसंघाकडे पुरतं दुर्लक्ष झालं. त्यात तत्कालीन आमदार केंद्रे आणि ratnakar gutte यांच्यात मधल्या काळात बराच संघर्ष पाहायला मिळाला. एका आर्थिक व्यवहारात ratnakar gutte यांना काही काळ तुरुंगात जावं लागलं होतं. त्यामुळे तुरुंगात राहूनच त्यांनी दोन हजार एकोणीसची गंगाखेडची विधानसभा निवडणूक लढवली आणि आश्चर्यकारकरित्या त्यांचा विजय झाला. मधुसूदन केंद्रे यांचा पराभव होऊन गंगाखेडच्या जनतेनं ratnakar gutte यांच्या बाजूनं कौल दिला आणि गुट्टेंनी गंगाखेडच्या मातीत विजयाचा भंडारा उधळला. मात्र सीबीआय आणि ईडीच्या चौकशीमुळे गुट्टे यांच्या राजकीय इमेजला सेटबॅक बसलाय. तर भाजपनेही या मतदारसंघावर दावा करत रासप वर्सेस भाजप या नव्या संघर्षाला तोंड फोडले. त्यात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ratnakar gutte यांना आपल्या मतदारसंघातूनच जाणकारांच्या पाठीशी लीड देता आली नाहीये. त्यामुळे गंगाखेडमध्ये सध्या तरी बदलाचं वारं वाहू लागलेत. पण गुट्टे यांचा स्थानिक राजकारणावरचा होल्ड पाहता गुट्टे यांना डावलणं भाजपला परवडणार नाही एवढं मात्र नक्की. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे जिंतूरचा. एकीकडे लोअर दुधना तर दुसरीकडे येळदरी धरण. आकाराने प्रचंड विस्तार असलेल्या जिंतूरला राष्ट्रीय महामार्गांनी जोडलेला मतदारसंघ म्हणून ओळख आहे. हायवे जोडले गेले मात्र जिंतूरला विकासाशी इथल्या नेत्यांनी कधीच जोडता आलं नाहीये. ramprasad bordikar अनेक टर्म जिंतूरचे आमदारच नाही तर त्यांनी या मतदारसंघावर वर्चस्व केलं असं म्हणायला हरकत नाहीये.
एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चौदा पर्यंत या संपूर्ण काळात म्हणजेच विधानसभेच्या सहाही टर्म बोर्डीकरांनी काँग्रेसच्या तिकिटावर जिंकल्या. बोर्डीकरांनी इथं साधा आपला विरोधकही निर्माण होऊ दिला नाही. पण बोर्डीकर विरुद्ध अजितदादा यांच्यात विस्तव पडल्यामुळं इथं vijay bhamble यांना अजितदादांनी ताकद दिली आणि दोन हजार चौदा मध्ये बोर्डीकरांच्या वर्चस्वाला नख लावत भांबळे यांनी राष्ट्रवादीला मतदारसंघात बेस मिळवून दिला. पण बदललेली राजकीय समीकरणं पाहता पुढे बोर्डीकर भाजपमध्ये गेले. त्यांच्या मुलीला लोकसभेचं तिकीट देण्याचीही खलबत झाली. पण शेवटी भाजपनं त्याची भरपाई meghna bordikar यांना दोन हजार एकोणीसचं जिंतूरचं तिकीट देऊन केली. vijay bhamble विरुद्ध meghna bordikar अशा झालेल्या या अटीतटीच्या लढतीत बोर्डीकर यांनी आपली पुरी यंत्रणा कामाला लावत meghna bordikar यांना निवडून आणलंच. पण हा विजय अवघ्या चार हजार मतांच्या निसटत्या लीडचा होता. सध्याचं करंट स्टेटस पाहायचं झालं तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या म्हणजेच sanjay jadhav यांच्या पाठीशी जिंतूरनं लीड दिल्यामुळं येणाऱ्या विधानसभेला meghna bordikar यांची आमदारकी धोक्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतरही माजी आमदार vijay bhamble यांनी sharad pawar यांच्यासोबत राहणं पसंत केलंय. मुळात vijay bhamble हे अजित पवार गटाचे होते, पण तरी सुद्धा त्यांनी sharad पवारांची साथ सोडली नाही. महाविकास आघाडीमध्ये या मतदारसंघात फूट पडली असतानाही एकतर्फी किल्ला लढवत भांबळेंनी जाधवांच्या पाठीशी निर्णायक लीड दिलं. त्यामुळेच जिंतूरमध्ये यंदा भांबळे sharad पवारांची तुतारी आरामात वाजवतील असा एकूणच मतदारसंघाचा कौल दिसतोय. आता येतो तो शेवटचा मतदारसंघ म्हणजे पाथरीचा. सिंचन व्यवस्थेनं परिपूर्ण असणाऱ्या पाथरीचा विकास मात्र कायमच खुंटलेला. सगळे पक्ष बदलून झाले, अपक्षालाही संधी दिली. आता काँग्रेस उमेदवाराच्या बाजूनं कौल दिलेल्या पाथरीत मात्र काहीच बदललेलं नाहीये. विकास कामांना खीळ लागलेल्या साईंचं जन्मस्थान असणाऱ्या पाथरीचे विद्यमान आमदार आहेत काँग्रेसचे suresh varpudkar. खरं तर काँग्रेसने जिंकलेल्या या पाथरीच्या राजकारणाची सुरुवातच मुळात शिवसेनेपासून झाली. एकोणीसशे नव्वद पासून मतदारसंघात सलग तीन वेळा शिवसेनेचे माजी आमदार haribhau lahane यांच्या रूपानं हॅट्रिक केली होती. दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादीकडून विधान परिषदेचे विद्यमान आमदार babajani durrani यांनी शिवसेनेची विजयी घौडदौड रोखली होती. पुनर्रचनेनंतर मात्र कोणत्याही एका पक्षाला सातत्याने विजय घेता आला नाहीये. दोन हजार नऊ साली mire renge यांच्या रूपानं शिवसेनेला विजय मिळवता आला, परंतु दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार mohan fad यांनी सर्वच पक्षांना धूळ चारत विजय मिळवला. तर काँग्रेसचे suresh varpudkar या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर होते. पुढं अपक्ष लढत दिलेल्या mohan fad साहेबांनी भाजप व या shivsena वारी केली. शिवसेनेत खासदार sanjay jadhav यांच्याशी वितुष्ट आल्यानं त्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत भाजपमध्ये प्रवेश केला. पण युतीत संघर्ष झाल्यामुळं भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवूनही फड यांचा पराभव करून काँग्रेसच्या वरपुडकरांनी मतदारसंघावर काँग्रेसचा झेंडा फडकवला.
मागच्या पाच वर्षात इथलं राजकारण बरंचसं फिरलंय, त्यामुळे वरपुडकर यांच्या बाजूनच इथला निकाल असला तरी राजेश विटेकर इथं गेम चेंजरच्या भूमिकेत दिसू शकतात. तर असा आहे परभणीतील या चार विधानसभा मतदारसंघांचा संभाव्य निकाल. बाकी परभणीत यंदा आमदारकीच्या गुलालाचे मानकरी कोण असतील ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.